विषयी गप्पा मारणार आहोत. आता मात्र फरक वाटायला लागलाय, तो कसं दाखवते.
प्लास्टिकचे ग्लास, मी तिला सगळं सांगितलं की काहीही प्लास्टिक घ्यायचं नाही. I can afford the plastic glasses, but the earth can't afford.
हे असं सेल्फ बिलिंग असतं, बघू शकता. मोबाईल टॅप केला की बिल होतं.
Cherry.
Wow, हे बघा मुळा आहे इथे. मुळा 2 पाऊंडला एक आहे. 75 ग्रॅम भेंडी आहे आणि ती पण अशी फ्रेश नाहीये. कसं असतं चिलीज? कसं काय झालं, काय झालं? सीट बेल्ट नव्हता लावला, सॉरी. भारतीय गोष्टी पण इथं भरपूर विकायला असतात. हे बघा गुलाबजाम 3.5 पाऊंड. काय आहे दिगंबर?
सापाचे अंडे.
ओ my God, बघ. आणि इथे बघा माझ्या कमरे एवढा ब्रेड आहे हा. हे बघा. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कालचा ब्लॉग पाहिला असेल. आता रोज मी ब्लॉग काढते तुमच्यासाठी. हे बघा चवळीची भाजी करते पातळ, कारण यांना डब्बा द्यायचा आहे आणि अथांगाला खिचडी खायची आहे, साबुदाणा खिचडी करते. तर चला आता मी आवरते पटापट. माझा काढ्याचं मिक्सरच नाही बनवलेला. आता मी काय करते माहिती का, आता बडीशोपचं पाणी पिते. बडीशोप उकळायला टाकते किंवा धणे टाकते, दोन्हीतून एकाचं पाणी घेते, कारण काल ओव्याचं घेतलं होतं. आज किंवा मग जिरा घेईल. चला कुठलं तरी एक पाणी घ्यायचंच आहे डेली, ते मी सोडत नाही. तर मी आता टाकते, मला वाटते बडीशोपचं घ्यावं. चला आपल्या आपल्या तयारीला लागते आणि तुम्हाला मी नंतर भेटते. आता सगळं आवरून झालं की मग. आज खूप घाईत आहे, कारण आता वाजले तर 8, मला नाश्ता बनवायचा आहे अथांगचा. चला, तुमच्यासोबत कधी असं झालंय का, डबा द्यायचा आणि भाजी शिजली नाही? मी डायरेक्ट कुकरला लावते. चला खूप घाई आज. चहा झालाय, खिचडी करून दिली. डब्यात भरता भरता म्हटलं एक शेंग टेस्ट करून बघूया, कडक दिसतायत तर ते शिजलेलीच नव्हती. आता चपात्या झाल्यात फटाफट. आता ही भाजीची एक शिट्टीत होऊन जाईल. त्यांना खूप अर्जंट ऑफिसला जायचंय. चला आवडते, मुलं गेले शाळेत, आता दिगंबर निघतील, माझी पुढची कामं सुरू. मलाही जायचं आहे अथांगच्या शाळेत. भांडी कुंडी बहुतेक आज होणार नाही, बघूया काय कसं होतं. चला भेटते नंतर. हे बघा मला खिचडी केली आहे आता. भाजी बीन्सच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी केली पातळ मी, खोबरं शेंगदाणे लावून. आता तिची I hope शिजली असेल.
बघूया आपण. आता बऱ्यापैकी शिजली. थोडी थोडी मला अशी कच्ची का वाटते अशी. नाही नाही नाही, झाली, बरोबर झाली. चला, त्यांचा डबा भरते मी. तर नो, काल लवकर झोपायला गेलो, म्हणजे 9:30 10लाच झोपायला गेलो, पण झोपायला वाजले 11:30. आमचा अथांग झोपतच नाही. तो काय करतो, बेडवर एवढ्या उड्या मारतो, अंगावर कशाही उड्या मारतो, झोपच येत नाही मग. आणि त्याला काय मस्ती सुचते माहिती नाही झोपायच्या वेळेस. आणि सकाळी दुपारी कसा मस्त झोपतो तो, त्याच्यामुळे मग काय होतं, आणि जर झोपवलं नाही तर चिडचिडही करतो. लहान मुलं असले की असं होतंच. तर सकाळी मी लावला होता 6चा अलाराम, पण मला एवढी झोप येत होती सकाळी उठूनही, तर मी अलाराम बंद करून, म्हणजे झोपेतच अलाराम बंद केला आणि झोपून गेली. तर मला उठायला वाजलेच 7:45. 7:45ला फटाफट फटाफट मी नाश्ते बनवले दोघांचे, दिगंबर आणि अथांगचा, दोघांनी नाश्ते केले. त्यानंतर दिगंबर यांचा डबा, त्याची भाजी, परत स्वराचा डबा वेगळा, कारण स्वराला न्यायचे होते साबुदाणा वडे, हे कालच ठरलेलं होतं की तिला मी ना बटाटा दाण्याचा कूट आणि साबुदाणा टाकून अशा पॅटी ना तव्यावरच फ्राय करून देते त्याला, तिला मी तळून देत नाही डब्याला. तसंही तळू नाही दिले तरी ते लूजच पडणार आहे, त्याच्यामुळं मग मी बिना तळताच देते. ते तळून खूप तेलकट होतात. आणि आम्हाला तर साबुदाणा खिचडीच केली होती. आणि अथांगला मग 2 चॉकलेटचे बिस्किट आणि थोडीशीच खिचडी दिली, कारण तो मग चावून नाही खात आणि अर्ध्या तासात त्याचं जेवण होत नाही. 7:45ला तो खाली पाहिजे आणि आम्ही उठलो 7:45ला. मग त्याला दिगंबर यांनी आंघोळ घातली आणि ते खाली येईपर्यंत मग मी नाश्ता वगैरे बनवला. आणि तुम्ही बघितलं भाजी पण शिजतच नव्हती आज. कधीतरी असं होतं ना, आता सगळे गेल्यात, मी निवांत आहे. आता वाजलेत 9:45, तर मी 9 वाजता नाश्ता करायला बसली होती. जस्ट फिनिश झालाय चहा, गुळाचा चहा घेतलाय आणि नाश्ता. आणि आज मला आता 10:30ला कुठे जायचं आहे, अथांगच्या शाळेत जायचं आहे. पॅरेंट्स मीटिंग आहे, म्हणजे ज्यांची मुलं आहेत त्या लेडीज येणार आहेत, आपण त्यांच्यासोबत गप्पा टप्पा मारू शकतो. तर त्यांनी 10:30 ते 11:30 1 तास आम्हाला तिथे बोलवलेलं आहे. तर मी म्हटलं की जाऊ, थोडं नवीन मैत्रिणी होतील, थोड्याफार ओळखी पाळखी होतील, हो की नाही. अशा ठिकाणी नक्कीच जायला पाहिजे. तर आता भांडी कुंडी घरातलं कामही राहिलंय, आता आंघोळ करते आणि पहिले सुटते अथांगच्या शाळेकडं. तिथे तर काही शूटिंग घेता येत नाही, तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला तुमच्या कमेंट वाचून दाखवते मी. बऱ्याच जणी म्हणतात की मी जो डाएट सुरू करणार आहे, ॲक्च्युली मी यूट्यूबला थोडा सर्वे केला की मी कुठला डाएट करू शकते. तर कसं होतं ना, प्रत्येकजण डाएट देतो पण तो आपल्या टाइम टेबलनुसार सूट होईलच असं नाही. तर मी काय करते माहिती का, थोडक्यात तुम्हाला थोडीशी हिंट देते. मी इंटरमिटंट फास्टिंग करणार आहे, पण त्यासोबत मी काही हेल्दी गोष्टी खाणार आहे ज्या घरी बनवलेल्या असतील.
ज्यात शुगर कमी असेल. आणि आम्ही साखरेचा चहा पितच नाही, आम्ही दोघंही गुळाचा चहा पितो आणि थंडी जास्त असल्यामुळे चहाचं क्रेविंग होतंच. तर मनीषा गोरे ताई म्हणतायत मी करणार आहे, मला पण सांगा कसं करायचंय. नक्की सांगणार आहे. <coughs> सॉरी. हेमलता कवने म्हणतायत छान, धन्यवाद ताई. तर मी प्रत्येकाच्या कमेंट असं नाश्ता करताना थोड्या थोड्या वाचते. मला पण करायचं आहे, पिंकू नाव आहे इथे, डाएट. ओके, नक्की नक्कीच ताई. त्याच्यानंतर सोनालीज मॅजिक किचन यांचं चॅनल आहे वाटतं, बघा तुम्हाला कुठे सापडलं, म्हणजे मला कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव दिसतंय, तुम्ही त्यावरून पण त्यांच्या चॅनलला भेट देऊ शकता. मी करणार तुमच्याबरोबर न्यू डाएट, धन्यवाद ताई. तर ताईंचं पण चॅनल आहे, ताईंना पण व्हिजिट करा. आपल्या मराठी लेडीज असतात ना, त्यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं असतं. मी म्हणत नाही की त्यांचे व्हिडिओ डेली बघा, पण एकदा व्हिजिट करा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, बरोबर की नाही? प्रत्येक लेडीज काही ना काही नवीन घेऊन येत असते, तेव्हा प्रत्येकाकडून काही ना काही शिकण्यासारखं असतं. जसं तुम्ही माझ्याकडून शिकतात तसंच मी तुमच्या कमेंटमधून शिकत असते. त्याच्यामुळे तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा. तुम्हाला काय वाटतं, माझ्याकडून काही चुकत असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. मला राग नाही येणार, उलटं छान वाटेल की तुम्ही मला कमेंट करून काहीतरी छान सांगितले. फक्त उद्धट शब्दांमध्ये उच्चार नको आहेत. उद्धट बोललं तर कोणालाही स्वाभाविक आहे राग येईल. चुका सांगितल्या तर मला राग येत नाही, पण काही काही असतात लेडीज, मला फेसबुकला भरपूर फॉलोअर आहेत आणि तिथे मी पाहिलं होतं, मला अक्षरशः एका लेडीजने अशी कमेंट केली होती की तू एक मेड म्हणून तुला ती तुझ्या नवऱ्याने परदेशात नेलेली आहे घरकाम करायला, असं तसं भरपूर गावंढळे असं तसं. म्हणजे मी कसं टिकली वगैरे आपलं भारतीय संस्कृतीच्या गोष्टी जास्त करते इथे, तर त्या बघून त्या लेडीजने मला तशी कमेंट केली होती आणि तिला इतका लोकांनी शिव्या घातल्यास. आणि बऱ्यापैकी आहे ना तिथे जेंट्स लोक जास्त बघतात मला, आणि ते म्हणे तर तुम्ही त्या ताईंना कसं काय असं बोलल्या, तुम्ही पण तुमच्या नवऱ्याच्या नोकर असाल, तुमच्या नवऱ्याला कोण खाऊ घालतं. लेडीज सुद्धा होत्या तिला बोलणाऱ्या, खूप जणांनी त्यांना हे केलं. तर मला बरेच जण म्हणत होते की त्यांना ब्लॉक करून टाका, पण मग मी त्या लेडीजला ब्लॉक नाही केलं. जाऊ द्या, चूक होत असते, कधी कधी घरात वाद होतात आणि त्याचा राग दुसरं कोणावर निघतो, त्याच्यामुळे मी सोडून दिलं की जाऊ द्या, आपण कधी यांना पाहिलेलं नाही, त्यांनी त्यांचा राग आपल्यावर व्यक्त केला, आपण सोडून देऊ, कशाला लक्ष द्यायचं, बरोबर की नाही. पण झालं काय, त्याच लेडीजने मला ब्लॉक केलं शेवटी. आणि एक होमिओपॅथीचे डॉक्टर होते की ते म्हणत होते की काही काही लेडीजमध्ये हार्मोनल चेंजेसमुळे अशी चिडचिड होते आणि ही सुरुवात आहे, तुम्ही त्याच्यावर काहीतरी औषध उपचार करायला पाहिजे, याच्यावर ट्रीटमेंट आहे ताई, तुम्ही पेशंट आहात असं तसं, आणि ह्याचा पुढे खूप डेंजर इफेक्ट होऊ शकतो, तुमच्या फॅमिलीसोबत तुमचे रोज भांडणं होऊ शकतं, त्यासाठी तुम्ही औषध गोळ्या सुरू करा, असं त्यांना तो सजेस्ट करत होता, तर त्यांनी मला ब्लॉक केलं. कदाचित असू शकतं, माहिती नाही, आपण काही कोणी डॉक्टर नाही आहे, पण असे पण आपले फॉलोअर असतात की त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला नवीन शिकायला मिळतं. हेच सांगायचा उद्देश होता. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठे मोठे होत आहेत, त्याबद्दल माफी असावी. लवकरच आपण आपल्या नवीन डाएट चार्ट विषयी गप्पा मारणार आहोत. आता शनिवारी ना मला हळदी कुंकू करायचं ठरलं आहे, अजून टायमिंग नाही ठरवला, पण तोपर्यंत मी बिझी आहे. तर संडेला मी बघते काहीतरी, थोडं सर्दी झाली आहे, तर बघते संडेला किंवा मंडेला आपण सुरुवात करूया नवीन डाएटची आणि बघूया 10-15 दिवसात काय इफेक्ट येतो. आपण स्वतःवर एक्सपेरिमेंट करायचा आहे. मी कोणी डायटिशियन नाही आहे किंवा न्यूट्रिशियन नाही आहे, पण मी माझ्या घरातल्याच वस्तूंनी माझा एक डाएट प्लॅन बनवणार आहे आणि मला भरपूर छान छान आयडिया सुचत आहे. नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे डाएटच्या, त्या तुम्ही तुमच्या घरी करू शकता. माझ्याकडे थोडं भाज्यांच्या कमतरता राहते इथे, तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहे. घरात पावलं पावली तुम्हाला भाजीपाल्याची दुकानं भेटतात, बरोबर की नाही? तर तुम्ही इझिली करू शकता. मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त तुमचं लवकर कमी होईल. तर तुमच्याकडे काही रेसिपी असेल वजन कमी करण्यासाठी, नक्कीच माझ्यासोबत शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. चला आता मी फटाफट आंघोळ करते. आता 10ला 10 कमी आहे, 10:15ला मला निघायचं आहे, तर आंघोळ करते आणि मग तुम्हाला भेटते. चला नो, घरात कोणाला काही फरक वाटो न वाटो, पण मला मात्र फरक वाटायला लागलाय. तो कसं दाखवते, हे बघा. आता माझा हा जो टॉप आहे हा मला थोडासा पोटामध्ये टाईट होता, तर बऱ्यापैकी मला असा ढिल्ला झालेला आहे, पण अजून माझं थोडंसं पोट आहे, जे पोट मला कमी करायचं आहे. तर माझा पोटाचाच भाग कमी होऊ राहिला. इथला जो भाग आहे तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. हा टॉप थोडासा टाईट होता मला इथे असा यायचा असा, पण आता बऱ्यापैकी थोडा ढिल्ला झालाय. अथांग बेबी चाललेला आहे स्कूलला. बाय करा अथांग, बाय. म्हण good morning, how are you, कसे आहात तुम्ही? म्हण कसे आहात तुम्ही, कमेंट करा. Very good boy, very good boy. ती गाडी आली बघा, गॅस चेक करायला एक माणूस आलाय. तर मैत्रिणींनो, कालच्याच ब्लॉगला मी इथून कंटिन्यू करते. तर आता मी चालले मार्केटला, मला थोडीफार शॉपिंग करायची आहे, कारण माझ्याकडे उद्या हळदी कुंकू आहे, अथांगचा बोरना नाही आहे, तर थोडं मला शॉपिंग करायची आहे. तर चला. तर इथे अशा पद्धतीने गॅसचं इन्स्पेक्शन चालू आहे. तर निघालोय बाहेर शॉपिंगला, सोबत दिगंबर आहे आणि मागे मुलं नाही आहेत, बघू शकता.
Good मॉर्निंग.
अथांग स्वरा शाळेत गेलेत, त्यांची शाळा सुटायच्या आत रिटर्न व्हायचंय. थोडा भाजीपाला पण घ्यायचा आहे. चला.
तर मित्रांनो, ही हळदी कुंकासाठी तिचं चालू ती असे प्लास्टिकचे ग्लास. मी तिला सगळं सांगितलं की काहीही प्लास्टिक घ्यायचं नाही. आता ह्या प्लेट देखील कागदी प्लेट आणि ती वाण देखील प्लास्टिकची घेत होती. तर तिला तिला म्हटलं की प्लास्टिक सोडून काहीही घेणे.
वन प्लस. मग तुम्ही कागदी ग्लास द्या ना अवेलेबल करून, इथे नाहीये.
तर घेऊ आपण दुसरीकडून घेऊ. आता इथं नाही आहे तर दुसरीकडून ग्लास घेऊ, पण इको फ्रेंडलीच सर्व कार्यक्रम झाले पाहिजेत आणि ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत.
पाणी पिण्यासाठी लागतात.
आपल्या इकडे लग्न कार्यात प्लास्टिकचे ताट, ग्लास वापरले जातात, म्हणजे हे फार विदारक आहे आणि म्हणजे भविष्यामध्ये ते विषच आहे आपल्या पुढच्या पिढीसाठी, आपल्यासाठी. त्यामुळे ह्या गोष्टी थोड्या विचारपूर्वक करणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, आपण इझिली घेऊ शकतो, आपण ते सहज अफोर्ड. मी आता हे प्लास्टिकचे कितीतरी घेऊ शकतो, पण आपली जी पृथ्वी आहे ही जेव्हा त्या डंप होईल ती ते पचवू शकत नाही. माझ्यामध्ये I can afford the plastic glasses but earth can't afford it.
हे असं सेल्फ बिलिंग असतं, बघू शकता. मोबाईल टॅप केला की बिल होतं. इथं आमचं सामान आहे. आता बिल झाल्यानंतर आपल्याला हे सामान उचलायचं. बघा, बिल आलं, done. What you want, Athang?
Cherry.
What? Where is cherries? What is this?
Cherry.
What is this?
It's a cherry.
Wow, it's yummy cherries. It's for you. Gift from daddy. Okay, say thanks. Banana.
Grapes लोक घ्यायला त्यावेळेस.
हे बघा, मुळा आहे इथे. मुळा 2 पाऊंडला एक आहे हा असा बघा आपला. आणि भेंडी बघा, फक्त किती, 170 रुपयाला 175 ग्रॅम भेंडी आहे आणि ती पण अशी फ्रेश नाहीये. बाकी इथे वल्ली हळद वगैरे आहे, 120, 150 अशा रुपयांना आहे बघा भाव. आणि हे अशा प्युरीज असतात ना, टोमॅटोची एक वेळ मी घेईल, पण हे अद्रक लसूणची मला खूप घाण वास येतो यार. फ्रोझन मला अजिबात नाही आवडत आहे. हे काय माहिती नाही मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. आणि इथे तिखट मिरची जी असते, मिरचीचे इथे स्केल लिहिलेले असतात. हे बघा आता, हे जे स्केल आहे हे तीन तीन वेळा तिखट म्हणजे मीडियम तिखट मिरची आहे. आणि एक मिरची अशी डायरेक्ट ती आगच आहे डायरेक्ट. हे बघा, ही पण 3 रेड I chilli. हे बघा, ही सगळ्यात तिखट मिरची हिट. हे बघा, 4 स्केल आहे हिचं. तर याच्यावर मिरच्या दिलेल्या असतात, त्यानुसार आपण ठरवू शकतो तिखट, मीडियम तिखट, कमी तिखट. इथले लोक खूप कमी तिखट खातात. ही इथं 2च स्केल आहेत. अशा पद्धतीच्या मिरच्या असतात बघा इथे.
सगळ्या मिरच्यांचं स्केल आहे बघा. फिंगर चिली, रेड चिली, ही स्कॉच बोनेट जी आहे ना ही, हे बघा, ही ही वाली, ही सगळ्यात तिखट मिरची असते, सगळ्यात म्हणजे आगच आहे डायरेक्ट. हे बघा, इथे पण आता मिरची आहेत. हे बघा, मोठे पॅकेट. मिरची कशी आहे? 170 रुपयाला 250 ग्रॅम, पावशेर 170ला.
लूज टोमॅटो यावेळेस लूज टोमॅटो घेतले यावेळेस.
दिगंबर, कसा आहे बाजार? बरा आहे का आज? कितीला आहे?
1 पाऊंडला 6.
चला, ते काय होतं, पॅकेट घेतलं ना कधी कधी ठेचलेला असतो एखादा अर्धा. सॅलड घ्यायचंय दिगंबर, मला सॅलड घ्यायचंय.
Touch, touch, shoes, touch, shoes, shoes,
तुम्ही केल्याची भाजी खाल्ली का कधी? याला केल म्हणतात. हे बघा, ही आपण करूया.
मग सॅलड पण घेतले ना ते.
कसं असतं चिलीच?
cheese.
कसं असं असं बघितलं कसं नोटंकी बाज आहे पप्पा सारखा. पप्पा सारखाच आहे आमचा अथांग, हे ना हो?
आता मग काय
त्याला विचारा ना, हे घ्यायचं का म्हणा.
Mommy,
हे घ्यायचं आता चिलीज?
cheese,
कसे असतं चिली?
chili, mama.
कसं असतं? काय झालं, काय झालं? सीट बेल्ट नव्हता लावला, सॉरी. लावा. त्याच्या आता लक्षात आलं, सीट बेल्ट नव्हता लावला. बघा, लय नियमाचा पक्का आहे हा पोरगा आमचा. लाव रे तू आता, मला नाही येत लावता एका हाताने. You yes yes, good job, good job. बघितलं, असा आमचा पोरगा आहे हा, पोगा पोगा. भारतीय गोष्टी पण इथं भरपूर विकायला असतात. हे बघा, गुलाबजाम 3.5 पाऊंडला आहेत, पण छोटं पॅकेट आहे काहीतरी 100 ग्रॅमचं.
हे बघ, हे घेतला
हा, आणि इथे पनीर आहेत बघा, 220 रुपयाला 226 ग्रॅम. वेगवेगळ्या रेट आहे इथे. आपण नेक्टरला जर सबस्क्राईब असेल तर थोडं ऑफरमध्ये भेटतं. आणि अशा पद्धतीने बघू शकता, फालुदा वगैरे आहेत,
पिस्ता बर्फी,
पिस्ता बर्फी. अजून काय इकडे मोतीचूर लड्डू 4 पाऊंडला, म्हणजे 400 रुपयांना 100 ग्रॅम आहेत. खूप महाग आहे. जिलेबी पण आहे. चला,
फ्रोझन जिलेबी,
फ्रोझन जिलेबी. आणि इथे लस्सी बघा, 1.5 पाऊंडला लस्सी आहे. काय आहे दिगंबर?
सापाचे अंडे.
ओ my God, बघू. आणि हे तुम्ही खाणार आहे? येस.
मग आता खाणार ना सापाचे अंडे कधी खायला भेटणार?
हे बघा दिगंबरने काय घेतलंय.
क्वेल एक.
सापाचे अंडे रसगुल्ल्यासारखे सॉफ्ट असतात, काही पण सांगतात का? क्वेल एग आहे ना हे, याचे तितरचे अंडे वाटतं. कसले अंडे मैत्रिणींनो सांगा. हे जस्ट चेक करता, आम्ही घेत नाहीये. आणि इथे बघा, माझ्या कमरे एवढा ब्रेड आहे हा. हे बघा, किती बिल्लस आहे सांगू? हे बघा, 1, 2, 3, 3.5 बिल्लस ब्रेड बघू शकता. ब्रेडच ब्रेड, नुसते ब्रेड. टायगर ब्रेड बघायचं तुम्हाला? चला दाखवते. हे बघा टायगर ब्रेड, कारण त्याला तशी डिझाईन आहे. दिसला का बिबट्यासारखा? हा.
याचं नाव लाहूर आहे, लाहूर.
लाहूर का?
लावा लाहूर. तुमच्याकडे काय म्हणते या प्राण्याला?
इथं काही कुठं सापाचे?
साप नाही, हे लाहूर नावाचा काहीतरी प्राणी आहे बघ, असे प्राणी.
अच्छा.
तिथं सारखं दिसतं, रेनबर्ड पण नाव आहे त्याला.
हा हा हा.
क्वेल.
आणि इथे हे बघा सीडेड ब्रेड आहेत. ह्या लोकांचं मूळ खाद्यच ब्रेड आहे मित्रांनो. आपल्यावर असतं व्हाईट ब्रेड खायचा की ब्राऊन खायचा. आणि अमोनिया इथे नसतो ब्रेडमध्ये, त्यामुळे एवढं काही अनहेल्दी ब्रेड आहे असं आपण म्हणू शकत नाही. म्हणू शकता खूप प्रकारचे पाव ब्रेड आहेत. तुम्हाला यातून कोणता ब्रेड आवडेल? हे असे हेल्दी ब्रेड आहेत हे. आणि व्हाईट ब्रेड जे असतात ते हेल्दी नसतात. हे बघा, इथे सुट्टे ब्रेड पण आहेत, चीज वगैरे लावलेलं. हे स्नॅक्स आहे खरं विकायला इथे. म्हणजे आता शॉपिंग करता करता भूक लागली, आपण एक पॅकेट इथे पॅकेट दिलेलं आहे, त्यात घ्यायचं. पॅकेटनुसार त्याची किंमत आहे. चिमटा वगैरे ठेवलेला आहे, हे बघा, हात लावायचा नाही. अशा पद्धतीने तर ब्रेड आहेत. अजून स्नॅक्स पण असतो, दाखवते. व्हिडिओ थोडा मोठा होईल, आपण इथेच क्लोज करून घेऊया. पण मी तुम्हाला स्नॅक्स दाखवते. इथे केक वगैरे आणि इथे बेकरीत बघा काम चालू आहे. हे बघा इथे स्नॅक्स आहेत, डोनट वगैरे, तुम्हाला स्वीटमधलं केक, मफिन, भरपूर गोष्टी आहेत, बघू शकता. तर 150 रुपयाला 4 असं गरम गरम इथं केक बनतोय. हे बघा बेकरी अतिशय स्वच्छरित्या. इथे इथं केक आहेत, केक स्नॅक्स 180 असं. आणि इकडे बेकरी बघा मागे. अशा पद्धतीने माझी शॉपिंग झाली आहे. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ खूप मोठा होतो, तुम्ही कंटाळत असाल तर बाय करा थांब. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला बाय बाय करा थांब.
Bye. Bye.
चला बाय.